नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया NPS पेक्षा UPS आहे फायदेशीर, निवृत्तीनंतर UPS मध्ये कर्मचाऱ्यांना किती मिळेल पेन्शन, समजून घ्या सविस्तर गणित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम ही राष्ट्रीय पेन्शन स्कीम NPS ऐवजी लागू केलेली आहे. तीच पेन्शन योजना राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली आहे. याबाबत राज्य शासनाकडून अधिकृत निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शासनाने काल दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी केंद्र सरकारने लागू केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना जशाच्या तसे लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर पेन्शन योजना लागू केल्यानंतर येणाऱ्या अतिरिक्त खर्चास देखील राज्य शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. सदर UPS pension योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर एखादा कर्मचारी 25 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर पेन्शन घेण्यासाठी पात्र ठरेल, त्यास मागील 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% इतकी पेन्शन UPS मध्ये किमान पेन्शन हमीची तरतूद करण्यात आलेली आहे. नेमकी किती पेन्शन मिळणार या संदर्भातील सविस्तर आकडेवारी पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. जर UPS प्रणालीमध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असल्यास त्याच्या कुटुंबियाला 60% पेन्शनची रक्कम देण्याची तरतूद, त्याचबरोबर पेन्शनसोबत महागाई रिलीफ म्हणजेच DR देण्याची तरतूद करण्यात आली आहे. UPS प्रणालीमध्ये राष्ट्रीय पेन्शन योजनाप्रमाणे कर्मचाऱ्यांचे 10% व त्यात केंद्र सरकारची 18.5% योगदान असणार आहे. म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन योजना मध्ये सरकारचे योगदान 14% वरून 18.5% इतकी वाढवण्यात आली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या UPS खात्यात एकूण 28.5% इतकी रक्कम जमा होणार आहे. सदर जमा रकमेवर कर्मचाऱ्यांना UPS मध्ये पेन्शन दिली जाणार आहे. म्हणजेच 25 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर कर्मचाऱ्यांना शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% रक्कम इतकी पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. सदर पेन्शन सोबत महागाई भत्ता सवलत देखील दिली जाणार असल्याचे सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर त्याचे किमान पेन्शन 10,000 पेक्षा कमी येत असेल अशांना किमान 10,000 रुपये पेन्शनची तरतूद सदर UPS मध्ये करण्यात आलेली आहे. धन्यवाद.